अभ्यासाचा ताण, त्यात आईवडिलांचा प्रचंड दबाव, नीट परीक्षेचं ओझं या सगळ्याला कंटाळून अल्पवयीन मुलगी हॉस्टेल सोडून पळून गेली होती. मात्र या एका चुकीमुळे तिला मोठी किंमत मोजावी लागली आहे. रस्त्यात भेटेल त्याने मदतीच्या नावाने तिच्यावर बलात्कार केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. तरुणी नीट परीक्षेची तयारी करत होती. तिला डॉक्टर व्हायचं होतं आणि यासाठी अभ्यास सुरू होता. मात्र अभ्यासाचं ओझं एवढं की तिला ते सहन होत नव्हतं. त्यातून घरच्यांचा दबाव, त्यामुळे ती वैतागली होती. यामुळे सगळं सोडून ती निघून गेली. आई वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी मुलीचा शोध घेतला आणि पुण्यातून तिला संभाजीनगरमध्ये आणलं. मात्र त्यानंतर मुलीने जी आपबीती सांगितली त्यामुळे सगळ्यांना धक्का बसलाय. तिचे आई वडील तर ढसाढसा रडायला लागले. एक छोटीशी चूक या मुलीला आयुष्याचा धडा शिकवणारी ठरली. या सगळ्या काळात तब्बल 4 जणांनी या मुलीवर मदतीच्या बहाण्याने अत्याचार केला होता. अत्याचाराचा घटनाक्रम: मुलीने हॉस्टेल सोडलं आणि ती परभणीला गेली. तिथे रेल्वे स्थानकावर तिला प्रथम आरोपी प्रदीप भेटला. राहण्यासाठी जागा आणि याचा आमिष दाखवून त्याने तिच्यावर बलात्कार केला. त्यानेच तिला पुसद येथे सोडलं. पुसदला ओळखीचा असलेल्या रोहितने पुढे जाण्यासाठी मदत करण्याच्या बहाण्याने बलात्कार केला. त्यानंतर ती नाशिकला गेली. तिथे पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखिलसोबत भेट झाली. त्याने तिला जेवण, राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्याने अत्याचार केला. पीडिता नंतर पुण्याला गेली. तिथे टॅक्सी चालक समाधानसोबत तिची भेट झाली. त्यानेही तिच्यावर अत्याचार केला. या सगळ्या आरोपींवर आता पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे यातील एक आरोपी तिचा चुलत भाऊ असल्याचं सुद्धा कळतं आहे आणि त्यामुळे मुलांवर लक्ष ठेवा असं आवाहन करण्याची. अभ्यासाचा ताण आणि आईवडिलांचा रोष यातून या मुलीने घर सोडलं खरं, पण नंतर दुर्दैवाच्या फेऱ्यात अडकल्याने या मुलीचा घात झाला. आता या मुलीला जबर मानसिक धक्का बसलाय. तिच्यावर उपचार होतील, मात्र मनावर झालेल्या या जखमा कशा पुसणार?